जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आंबवडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री संत बाळूमामा यात्रेनिमित्त बाळूमामा केसरी भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या आंबवडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोविल शेठ धुमा यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर देखील आला होता. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 9 मध्ये तास क्रमांक 3 मधून पळाला. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर खूप दिवसानंतर मैदानामध्ये आला होता. पण मित्रांनो, आज बकासूरची गटालाच हार झाली आहे. मित्रांनो, बकासूरचा पायरा असलेला रुद्रा बकासूरला दुसऱ्या तासामध्ये ओढत होता, तरीसुद्धा बकासूरने तास पलटी करून दिला नाही. पण मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी गट क्रमांक 9 मध्ये 2 नंबरला उतरली आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची हार झाली आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर बकासूर मैदानामध्ये आला होता, त्यामुळे बकासूरच्या चाहत्यांची खूप इच्छा होती, ते म्हणजे बकासूरला आज गुलालामध्ये पाहायची. पण मित्रांनो, आज थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची हार झाली आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 9 मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली, पण मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला थोडक्यासाठी पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 9 मध्ये गुरुसाईकरांचा देवा व निमगावकरांचा सुंदर या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हारजीत चालूच असते. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.